इनके साथ मेरा एक रिश्ता है और वो रिश्ता है ला इलाहा इल्लल्लाह.
त्याला काही अक्कल आहे का बोलायला? कुठे फिरतो तो? खासदार म्हणून कुठे जातो का? कोणाशी लोकांचे प्रश्न सोडतो? फक्त मीडियाचा माणूस होता म्हणून त्याने काही मीडियात फक्त वाक्य द्यायचं, सोडून द्यायचं.
लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या असताना प्रत्येक गावामध्ये चर्चा सुरू आहे, कोण येणार, कोण जाणार, कोण कुणासाठी काम करणार आणि वगैरे वगैरे वगैरे. या सगळ्या चर्चांना संभाजीनगरसुद्धा अपवाद नाही आहे. संभाजीनगर अपवाद यासाठी नाही आहे कारण इंटरेस्टिंगरित्या याही वेळेला पुन्हा एकदा चार उमेदवार रिंगणात असतील अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशी स्थिती निर्माण झालेली असताना या चर्चेमध्ये एक प्रश्न मात्र सातत्याने विचारला जातोय, तो प्रश्न आहे, क्या इम्तियाज फिर से आएगा? आता इम्तियाज फिर से आएगा या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला मागच्या वेळची निवडणूक अवलोकन करायला लागेल. म्हणजे असं होतं की मागच्या वेळेला नंबर एक आणि नंबर दोन यांच्यामध्ये अवघ्या काही हजारांचं अंतर होतं. नंबर एक वरती होते इम्तियाज जलील आणि नंबर दोन वरती होते चंद्रकांत खैरे. पण याही वेळेला अगदी तशीच परिस्थिती राहील का हा खरा कळीचा मुद्दा आहे. याही वेळेला जरी हर्षवर्धन जाधवांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केलेली असली तरी त्यावेळचं वातावरण आणि आत्ताचं वातावरण याच्यामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे हे आपल्याला नाकारता येणार नाही. पण याहीपेक्षा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, इम्तियाज जलील यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचं नसणं. वंचित बहुजन आघाडीची एक गठ्ठा मतं संभाजीनगरमध्ये ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनीच्या उमेदवाराला मिळाले खरे, पण ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनीची सगळी मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या इतर उमेदवारांना राज्यभर मिळाले नाहीत असं स्पष्ट मत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं असल्याने या वेळेला वंचित बहुजन आघाडी त्यांच्यासोबत नसणार आहे आणि हा त्यांच्यासाठी खूप विचाराधीन मुद्दा असणार आहे. आता तुम्ही म्हणाल की शिवसेनेमधून इतकी लोकं फुटून या गटामध्ये भाजपसोबत गेलेली असताना आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत नसताना चंद्रकांत खैरे यांचा मार्ग सुकर कसा? माझं असं अजिबात म्हणणं नाही की चंद्रकांत खैरे यांचा मार्ग सुकर आहे, पण माझं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीने ही सगळी लोकं फुटून बाहेर गेलेली आहेत त्या सगळ्या लोकांचं प्राबल्य कोणकोणत्या भागात आहे हे आपण तपासलं पाहिजे. म्हणजे यातलं एक महत्त्वाचं नाव आहे पालकमंत्री संदीपानजी भुमरे. पालकमंत्री संदीपान भुमरे यांचं गाव आहे पैठण तालुक्यामध्ये आणि त्यांचा मतदारसंघ पैठण आहे, जो की संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये येत नाही. दुसरे आहेत अब्दुल सत्तार, यांचा मतदारसंघ आहे सिल्लोड, जो की संभाजीनगर मतदारसंघामध्ये येत नाही. तिसरे आहेत रमेश बोरनारे, ज्यांचा वैजापूर मतदारसंघ आहे, तो मात्र संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. चौथे आहेत संजय शिरसाट, ज्यांचा औरंगाबाद पश्चिम हा विधानसभा मतदारसंघ संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. आता ह्या चौघांचं गणित तुमच्यासमोर ठेवण्याचं कारण असं की तुम्ही थोडा विचार करून बघा.
या चौघांची शक्ती आहे असं आपण मानूच या. ज्या वेळेला सारासार विचार करत आपण संभाजीनगर लोकसभेच्या दृष्टिकोनातून बघतो त्यावेळेला डॅमेज पर्सेंटेज हे फार फार तर वीस ते तीस टक्क्याच्या आसपास असेल असं एकंदरीत चित्र आहे आणि ते सुद्धा वैजापूर भागामध्ये. अर्थात ग्रामीण भागामध्ये खाली आपण याला देऊ आणि वरती आपण त्याला देऊ हा सार्वत्रिक समज आणि हा सार्वत्रिक चर्चेचा भाग असतो, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालता येणार नाही. आता आपण तिसऱ्या फॅक्टरकडे येऊयात की भारतीय जनता पार्टी त्यांच्यासोबत नाहीये. आता भारतीय जनता पार्टी चंद्रकांत खैरेंसोबत नाहीये याचं विश्लेषण करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुळातच शहरी भागामध्ये प्राबल्य असलेला भारतीय जनता पार्टी हा पक्ष ग्रामीण भागामध्ये संभाजीनगरला किती माहीत झाला आहे हा प्रश्नाचं उत्तर मात्र या निवडणुकीत मिळणार आहे. अर्थात ते निवडणुकीनंतर आपल्याला स्पष्ट होईलच, पण इम्तियाज जलील वंचित शिवाय आणि भाजपशिवाय शिवसेना यांच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा फॅक्टर काम करेल, तो म्हणजे काँग्रेस, आणि तोही इम्तियाज जलील यांच्याशी संलग्न असणार आहे. आता तुम्ही म्हणाल कसा? मुस्लिम वोट बँक आणि दलित वोट बँक हे काँग्रेससाठी पारंपरिक मतदार राहिलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या दिशेने जरी दलितांची मतं सध्या जात असली तरी मुसलमानांचं किंवा मुस्लिमांचं असं सध्या मत आहे की आपल्याला बाकी कुणीही आलं तरी चालेल पण मोदी यांचं सरकार पुन्हा यायला नको. हा फॅक्टर लक्षात घेता मुस्लिमांची मतं जर एक गठ्ठा इम्तियाज जलील यांना पडू शकली नाही आणि काँग्रेसला मानणारा जो मुस्लिमांचा वर्ग आहे तो जर इम्तियाज जलील यांच्या पाठीशी जाऊ शकला नाही तर मात्र चित्र चंद्रकांत खैरे यांच्या फेवरमध्ये जाते असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. अर्थात ही निवडणूक चौरंगी होणार यात काही शंका नाही, पण पुन्हा एकदा फाईट मात्र दोन उमेदवारांमध्ये असणार आहे. क्या इम्तियाज फिर से आएगा या इम्तियाज चौथे नंबर पे जाएगा, हा प्रश्न खरा कळीचा आहे. आणि म्हणूनच या प्रश्नाच्या उत्तरावरती तुमचं काही मत असेल तर ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.